आणि सुरुवातीलाच बातमी आहे अक्षय शिंदे संदर्भात. अक्षय शिंदे चकमकीचा तपास आता सीआयडी कडे जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. फॉरेन्सिक पथकाकडून चकमक झालेल्या गाडीची तपासणी झालेली आहे आणि या गाडीत बंदुकीच्या चार गोळ्यांच्या पुंगळ्या सापडल्यात. तर अक्षय शिंदे चकमकीचा तपास सीआयडी कडे जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
बदलापूर प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याला तळोजा कारागृहातून पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलं. ट्रान्झिट रिमांडच्या माध्यमातून त्याला ठाण्याकडे घेऊन येत असताना त्याने पोलिसांकडची रिव्हॉल्वर घेतली आणि त्यानंतर त्याने तीन राऊंड फायर केले आणि यानंतर पोलिसांनी देखील त्याच्यावरती फायरिंग केली आणि यामध्येच अक्षयचा मृत्यू झाला. मी सध्या मुंब्रा बायपास या रोडवरती आहे आणि आपण पाहतोय की या ठिकाणी जी एस आय टीची टीम आहे ती पोहोचलेली आहे, फॉरेन्सिकची टीम या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि ते संपूर्णतः पाहणी जी आहे ती या संपूर्ण पहा या स्पॉटची करत आहेत. याच ठिकाणी अक्षय शिंदे याने गोळीबार केलेला आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर अक्षय शिंदे हा ज्यावेळेस त्याने रिव्हॉल्वर घेतल्यानंतर फायरिंग करण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर त्याला शांत करण्यासाठी याच ठिकाणी पोलिसांची जी व्हॅन आहे ती थांबवण्यात आली होती आणि व्हॅन थांबल्यानंतरच या ठिकाणी गोळीबार जो आहे तो झालेला आहे आणि याचमुळे आता ही जी संपूर्ण पथक आहे हे सगळं माहिती घेत आहे, कारण एकीकडे चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत, त्या विरोधक या सगळ्या प्रकारावरती संशय व्यक्त करतायत आणि याच प्रकरणामध्ये आता हे सगळे फॉरेन्सिकची टीम, एस आय टीची टीम हे सगळे मिळून या ठिकाणी पाहणी करतायत, त्याचप्रमाणे माहिती गोळा करतायत. प्रत्येकाच्या अहवालामध्ये काय नेमकं समोर येतंय, कारण विरोधकांकडून यावरती मोठ्या प्रमाणात संशय व्यक्त केला जातोय, तर दुसरीकडे सत्ताधाऱ्यांकडून ज्या पोलीस अधिकाऱ्यांकडून अक्षय शिंदेला मारण्यात आलं त्याचं कौतुक केलं जातंय. त्यामुळे आता एकंदरीतच या सगळ्या प्रकरणामध्ये चौकशी पूर्ण झाल्यावर काय नेमकं समोर येतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.